नमस्कार मंडळी, संपूर्ण देशभर जगभर अतिशय सगळीकडेच आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येकामध्ये एक वेगळाच उत्साह आणि भक्तिभावाचं वातावरण आहे, कारण लवकरच अयोध्येत आपले प्रभू श्रीराम विराजमान होणार आहे आणि येत्या 22 janevari 2024 रोजी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. ram mandir प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे आणि अतिशय आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे, अतिशय मोठा दिवस आहे, कारण शेकडो वर्षांच्या म्हणजे जवळजवळ 500 वर्षानंतर हा योग आलेला आहे आणि शेकडो वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्रांचं भव्य मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि प्रभू श्रीरामांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे 22 जानेवारी रोजी. तर त्यासाठी बघा, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी संपूर्ण देशांमध्ये अतिशय उत्साह आणि भक्तिभावाचं वातावरण आहे आणि राम भगवानाचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबाने अयोध्या येथे यावं यासाठी घरोघरी निमंत्रण म्हणून अक्षता वाटण्याचं काम राम भक्तांनी केलेलं आहे. आणि ज्यांना पत्रिका मिळाल्या असतील, ज्यांना अक्षता मिळाल्या असतील, अतिशय आनंदाची आणि भाग्याची गोष्ट आहे त्यांच्यासाठी. आणि ज्यांना खरंच पत्रिका मिळाल्या नसतील किंवा अक्षता मिळाल्या नसतील तर अजिबात नाराज होण्याचं काम नाही. म्हणजे 22 जानेवारीच्या दिवशी आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. आपल्यासाठी खूप आनंदाचा मोठा दिवस आहे. तर त्या दिवशी आपण आपल्याला जमेल तसं आपण त्या दिवशी प्रभू श्रीरामांची सेवा करायची आहे. तर बघा, ज्यांना अक्षता मिळाल्या असतील, निमंत्रण पत्रिका मिळाल्या असतील, तर त्यांनी म्हणजे त्या अक्षतांचं काय करायचं असा बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे. तर त्यासाठी त्या अक्षतांचं काय करायचं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा, येणाऱ्या 22 तारखेला संपूर्ण विश्वामध्ये दिवाळी सण आपल्याला साजरा करायचा आहे. 500 वर्षानंतर भव्य दिव्य आपलं प्रभू श्रीरामांचं मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. भारत देशातील प्रत्येकाने घर सजवायचं आहे, मंदिर सजवायचे आहेत. जशी आपण दिवाळी साजरी करतो त्याचप्रमाणे आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. नवीन कपडे, घरात गोडाधोडाचा स्वयंपाक, सगळीकडे दिव्यांनी आपलं घर सजवायचं आहे. नंतर आकाशकंदील आपल्याला जसं जमेल तसे आपण या दिवशी दिवाळी साजरी करायची आहे. या दिवशी Ramraksha stotr, हनुमान स्तोत्र, हनुमान चालीसा, हे सर्व जे काही आपल्याला मंत्र स्तोत्र येत असतील तर ते आपण म्हणायचे आहे. आणि 11 ते 1 या वेळेमध्ये आपल्याला टीव्हीवर लाईव्ह शो दाखवण्यात येणार आहे, तर तो सुद्धा आपण बघायचा आहे, त्याचं प्रक्षेपण करायचं आहे.
या दिवशी आपल्याला प्रभू श्रीरामांचं नामस्मरण करायचं आहे. आणि बघा, ज्यांना पत्रिका मिळाल्या नसतील, प्रत्येकामध्येच एक उत्सुकता लागली असेल की ती पत्रिका कशी असेल किंवा त्यामध्ये काय दिलेलं असेल, तर त्यासाठी मी तुम्हाला ती पत्रिका कशी आहे किंवा त्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे तर तेही मी तुम्हाला सांगणार आहेत. तर अयोध्येतून प्रत्येकाला निमंत्रण पाठवलेले आहे आणि त्याचे काही अक्षता कलश प्रत्येक जिल्ह्यामध्ये देखील आलेले आहेत. प्रत्येकामध्ये म्हणजे प्रत्येक घरोघरी ते पोहोचलेले देखील असतील निमंत्रण पत्रिका आणि त्यासोबत अक्षता देखील दिलेल्या आहेत. आणि त्या अक्षता अगदी चिमूटभर जरी असल्या तरी त्याचं आपल्याला प्रत्येक दाण्याचं खूप महत्त्व आहे. प्रत्येक दाणा हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर त्यामुळे आपण त्या अक्षता आपल्याकडे सांभाळून ठेवायच्या आहेत. आणि जेव्हाही आपण अयोध्येला जाऊ, राम भगवानांचं दर्शन करू, तर त्यांच्या चरणी त्या अर्पण करायच्या आहेत असं सांगितलं गेलेलं आहे. परंतु आता प्रत्येकालाच शक्य होणार नाही अयोध्येला जाणं. म्हणजे प्रत्येकालाच इच्छा तर असेलच, एकदा तरी आपण आपल्या आयुष्यात एकदा तरी अयोध्येला जावं, राम भगवानांचं दर्शन करावं. पण जेव्हा जाऊ तेव्हा नक्कीच म्हणजे त्या सांभाळून ठेवायच्या आहे आपल्याकडे. तर त्या एक काय करायचं, त्या अक्षता लाल कपड्यामध्ये तुम्ही म्हणजे बांधून ठेवू शकतात, आपल्या देवघरात ठेवू शकतात किंवा आपल्या तिजोरीत देखील ठेवू शकतात. तर अशा प्रकारे आपण त्या अक्षता सांभाळून ठेवायच्या आहेत. आणि ज्यांना ते तसं शक्य नसेल तर त्यांनी बघा 22 जानेवारीच्या दिवशी आपल्याला काहीतरी गोडधोड स्वयंपाक बनवायचा आहे. तर त्या दिवशी आपण एक म्हणजे खीर किंवा खिचडी भात असं काही बनवू, तर त्यामध्ये त्या अक्षता थोड्या मिक्स करायच्या आहेत आणि त्याचा प्रसाद बनवायचा आहे. आणि तो प्रसाद आपण आपल्या शेजारी किंवा ज्यांच्यापर्यंत ही पत्रिका अक्षता पोचल्या नसतील तर त्यांना हा प्रसाद तुम्ही वाटप करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही त्या अक्षतांचा उपयोग करू शकतात. त्यानंतर बघा, आता लग्न कार्य चालू आहेत. आपल्या म्हणजे आपल्या स्वतःच्या घरी जर आपल्या मुलाचं मुलीचं कोणाचं लग्न असेल तर त्या नवरदेव नवरीच्या म्हणजे आपण लग्नामध्ये अक्षता टाकत असतो, तर त्या अक्षतांमध्ये ह्या थोड्याशा एक दोन दाणे मिक्स करून त्या अक्षता नवरदेव नवरीच्या जर अंगावर पडल्या तर नक्कीच त्यांचा संसार सुखाचा होईल, प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावर राहील. तर त्यामुळे अक्षता तुम्ही या प्रकारे वापरू शकतात. त्यानंतर आता संक्रांत चालू आहे, सगळीकडेच लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं, तर लहान मुलांच्या डोक्यावरही तुम्ही या अक्षता टाकू शकतात. तर असं वेगवेगळ्या पूजा किंवा कार्यक्रम असतील त्या ठिकाणी तुम्ही या अक्षतांचा वापर करू शकतात. त्यानंतर तुम्हाला आधी सांगितलंच त्या दिवशी तुम्ही प्रसादी बनवू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही अक्षतांचा वापर करायचा आहे. आणि तोपर्यंत म्हणजे खरंच तुमची इच्छा असेल, तुम्ही अयोध्येला जाणार आहेत किंवा तुम्हाला शक्य असेल तर तोपर्यंत तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लाल कपड्यामध्ये त्या अक्षता बांधून सांभाळून ठेवू शकतात. तर अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी पाठवण्यात येणाऱ्या निमंत्रण पत्रिकेत अनेक गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर या पत्रात म्हटलेलं आहे की मंदिराच्या ठिकाणी सकाळी 11 वाजता प्रवेश करावा लागेल. कार्यक्रम किती तास चालेल, कार्यक्रमात कोणत्या गोष्टी आणणे बेकायदेशीर आहे, या सर्व गोष्टी त्यांना निमंत्रण पत्रामध्ये लिहिलेल्या आहेत. तसेच 15 जानेवारी ते 24 जानेवारी या कालावधीत विशेष विधी होणार असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला विविध संप्रदायातील संतही उपस्थित राहणार असल्याची माहिती त्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर बघा, सर्वात पहिलं जे आहे अशा प्रकारे त्यांनी म्हणजे जे आधीचं जे पेज आहे तर त्यामध्ये Ram mandir, पूर्ण Ram mandir दिलेलं आहे आणि बाजूला असा राम श्रीराम राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र असा एक लोगो बनवलेला आहे. तर अशा प्रकारे जे फ्रंट पेज आहे तर ते आहे आणि त्यामध्ये आपला म्हणजे राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जे काही निवेदन दिलेलं आहे तर ते मी तुम्हाला वाचून दाखवते. तर बघा, माता भगिनी आणि बंधूंनो, येणाऱ्या 22 janevari 2024 सोमवार या शुभ दिवशी श्रीराम राम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. या निमित्ताने अयोध्येमध्ये अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असेल. तुम्हीही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी घोषित वेळेपूर्वी तुमच्या गावातील, परिसरातील, कॉलनीतील मंदिरात शेजारच्या राम भक्तांना एकत्र करून भजन कीर्तन करावे आणि दूरदर्शन किंवा पडदा म्हणजे LED स्क्रीनवर ते लाईव्ह लावून अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचा समारंभ समाजाला दाखवावा. या दिवशी शंख वाजवायचे आहेत, घंटा वाजवायच्या आहेत, आरती करून प्रसाद वाटप करायचा आहे. कार्यक्रमाचे स्वरूप मंदिर केंद्रित असावे. आपल्या मंदिरात असलेल्या देवी देवतांचे भजन, कीर्तन, आरती, पूजा हे सर्व करायचं आहे. नंतर सर्व देवी देवता हे सर्व केल्याने सर्व देवी देवता देखील प्रसन्न होतील. संपूर्ण भारताचे वातावरण सात्विक आणि राममय होईल. प्राणप्रतिष्ठेचा समारंभ दूरदर्शनद्वारे थेट प्रक्षेपित केला जाणार आहे आणि अनेक चॅनल्सद्वारे प्रसारित केला जाईल. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सूर्यास्तानंतर संध्याकाळी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर दिव्यांच्या माळा लावून सजावट करायची आहे. जगभरातील कोट्यावधी घरांमध्ये दीपोत्सव साजरा करायचा आहे. तर सर्वांना विनंती आहे की प्राणप्रतिष्ठेनंतर प्रभू श्रीराम रामलल्लांच्या दर्शनासाठी आपल्या ज्यावेळी आपल्याला जमेल सोयीच्या वेळी आपल्या सहकुटुंबासोबत क्षेत्र अयोध्याला यावे. तर असं या पत्रिकेमध्ये दिलेलं आहे.
आणि बाजूला बघा एक छोटासा मेसेज दिलेला आहे, खूप खूप छान आहे. रामलल्ला हम आएंगे, पॉलिथीन नहीं लाएंगे, स्वच्छ अयोध्या धाम बनाएंगे. तर खूपच सुंदर मेसेज दिलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. Jay shri ram कमेंटमध्ये सर्वांनीच लिहा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा अशाच छानशा व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि Jay shri ram.